Ahilyanagar महानगरपालिका मालमत्ता करातील सर्वसाधारण करामध्ये मे अखेरपर्यंत 10% सवलत देण्यात आली आहे. नवीन आर्थिक वर्षात पाणीपट्टीच्या नवीन दरासह बिले वाटप सुरू करण्यात आलंय. अहिल्यानगर महानगरपालिका अधिनियमानुसार एप्रिल महिन्यात सर्वसाधारण करावर 10% सवलत दिली जाते. यंदा नवीन दरामुळे बिले वाटप उशिरानं सुरू झालंय. त्यामुळे सर्वसाधारण करावरील सवलतीचा लाभ सर्वांना मिळावा याकरिता सवलतीची मुदत वाढवण्यात आली असून 1 मे ते 31 मे या कालावधीत सर्वसाधारण करावरील 10% सवलत कायम ठेवण्यात आली आहे. नागरिकांनी याचा लाभ घेऊन वेळेत कराचा भरणा करावा आणि दंड टाळावा असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. नागरिकांनी मे अखेरपर्यंत मालमत्ता कर आणि पाणीपट्टी भरून सर्वसाधारण करावरील 10% सवलतीचा लाभ घ्यावा. मागील वर्षी अनेकांनी वेळेत कर न भरल्याने त्यांना दंड भरावा लागलाय. त्यामुळे या आर्थिक वर्षात सवलतीचा लाभ घेऊन वेळेत मालमत्ता कर आणि पाणीपट्टी भरावी असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. तर काही अडचणींमुळे बिले न मिळाल्यास नागरिकांनी त्यांच्या प्रभाग समिती कार्यालयात जाऊन बिल काढून घ्यावं आणि सवलतीचा लाभ घेऊन तात्काळ कराचा भरणा करावा असं आवाहन देखील आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.